नमस्कार. आत्ताच्या घडीची एक खळबळजनक घटना समोर येत आहे. पुण्याच्या मध्यवर्ती भागात सदाशिव पेठेत अपघाताची मोठी घटना घडली असून सदाशिव पेठेत भावे हायस्कूलजवळ ही घटना घडली आहे. या घटनेत 12 MPSCचा अभ्यास करणारे विद्यार्थी जखमी झाले आहेत. यापैकी 3 विद्यार्थ्यांची प्रकृती गंभीर असल्याची माहिती मिळत आहे. विशेष म्हणजे अतिशय अरुंद गल्ली असताना चालकाने भरधाव कार चालवत विद्यार्थ्यांना धडक दिली. हा सर्व प्रकार सीसीटीव्हीत कैद झाला आहे. या घटनेमुळे एकच खळबळ उडाली आहे. घटनेचा सीसीटीव्ही फुटेज समोर आला आहे. यामध्ये नेमका अपघात कसा घडला ते स्पष्ट दिसत आहे. पुण्यात स्पर्धा परीक्षेच्या अभ्यासासाठी अनेक क्लासेस आहेत. इथे अनेक अभ्यासिका देखील आहेत. त्यामुळे अधिकारी होण्याचं स्वप्न उराशी बाळगत इथे राज्यभरातील हजारो तरुण येतात. अपघात घडला त्या परिसरात अनेक अभ्यासिका आहेत. इथे मोठ्या प्रमाणात MPSCचा अभ्यास करणारे विद्यार्थी राहतात. याशिवाय बाजूला हायस्कूल देखील आहे. सायंकाळची वेळ असल्याने काही विद्यार्थी चहाच्या स्टॉलवर गेलेले होते. यावेळी इथे आलेल्या भरधाव कारने अनेकांना उडवलं. या अपघाताची थरकाप उडवणारी घटना कॅमेऱ्यात कैद झाली आहे. पोलीस उपायुक्त निखिल पिंगळे यांनी या घटनेची सविस्तर माहिती दिली आहे. साधारणपणे 5:30च्या 6च्या सुमाराला ही घटना घडली आहे. श्री साईनाथ टी शॉपच्या बाहेर MPSCची तयारी करणारे काही विद्यार्थी आणि इतर देखील काही लोक उभे होते. प्राथमिक माहितीनुसार दारूच्या अंमलाखाली हुंदाई आणि औरा गाडीचा चालक आणि त्याच्यासोबत एक साथीदार हे गाडीमध्ये असताना ॲक्सिलेटरचा ताबा सुटल्याने तिथे उभे असणाऱ्या लोकांना जाऊन धडकले. त्यामध्ये 12 लोक जखमी झाले आहेत. या जखमींपैकी काहींना गंभीर दुखापत आहे, तर काहींचे फ्रॅक्चर आहेत, तर काही लोक किरकोळ जखमी आहेत, अशी माहिती पोलीस उपायुक्त निखिल पिंगळे यांनी दिली. या गाडीचा चालक जयराम मुळे, वय वर्ष 27, राहणार बिबेवाडी, त्यासोबत गाडीचा चालक दिगंबर यादव, सहप्रवासी राहुल गोसावी हे तिघेही ताब्यात आहेत.